नमस्कार साहेब, तुमचा थोडा परिचय द्या.
बाळू शंकर भारती, राहणार वडशिवणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
आपली ही किती वर्षाची केशर आंब्याची बाग आहे?
आता हे जे मी उभा राहिलो, माझ्या बाजूचं जे झाड आहे ते माझं 2 वर्षाचं झाड आहे.
हं.
आणि काही कारणाने याच्यामध्ये जी काही तुटाळी झाली, तर आता ते झाडं मी जी काही तुटाळी झाली होती ते बदलून त्या ठिकाणी मी 4 वर्ष वयाची आज झाडांची माझी लागण चालू आहे.
हं. हं. तर साहेब, थोडक्यात सांगा, तुमचा परिचय द्या जरा आपल्या शेतकरी वर्गांना.
मी बाळूशंकर भारती, राहणार वडशिवणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी सध्या भूमी अभिलेख डिपार्टमेंटमध्ये नोकरी करत आहे. नोकरी करत करत हा मला छंद आहे की झाडं जोपासण्याचा. त्यामुळे मला या ठिकाणी आंब्याची बाग लावायची होती. तरी मी याचा शोध घेत होतो की ह्याच्यातलं आपल्याला कोण मास्तर मिळेल किंवा माहितीगार कोण मिळेल. तर मला अशी माहिती मिळाली की sangram mane म्हणून जे सांगोल्याचे आहेत, त्यांच्याकडे हा खूप मोठा अनुभव आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या बागेची लागण मी 2 वर्षापूर्वी केलेली आहे. आज सध्या ही 2 वर्षाची बाग आहे. ज्या ठिकाणी माझी झाडं काही कारणाने तुटाळी झाली होती त्या ठिकाणी मी हे 4 वर्ष वयाचं आज बऱ्याचशा झाडांची लागण केलेली आहे.
मला सांगा साहेब, आंब्याच्या शेतीसाठी जसं तुम्ही तुमची नोकरी करत करत तुम्ही आवड म्हणून शेती करताय, तर थोडक्यात सांगा आपल्या शेतकरी मित्रांना की एवढं मोठं झाड आणि एवढे चांगले सुंदर 2 वर्षामध्ये झाड डेव्हलप करण्यासाठी तुम्ही याला काय काय केलं?
मी या माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी वेळोवेळी मला जे काही मार्गदर्शन केलं की ह्याला कुठलं खत द्यायचं, कुठल्या फवारण्या करायच्या, त्याप्रमाणे मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्याला खत आणि फवारण्या वेळोवेळी केलेल्या आहेत. त्यामुळे आज माझी ह्या झाडाची ग्रोथ आज हे तुम्हाला पाहायला मिळत आहे. आज हे 2 वर्ष वयाचं माझं झाड आहे.
विश्वास बसणार नाही कोणालाही, 2 वर्ष वयाचं झाड 5 ते 6 फूट उंची आणि त्याचा बुंदा जर बघितला तर साधारणतः तो 4 ते 6 इंचाचा बुंदा झालाय. तर मला सांगा साहेब, आता आपली आज काय काम चालू आहे आपल्या शेतामध्ये?
आज माझ्याकडं मी 1 एकर क्षेत्र बाजूलाच माझ्या शेजारी होतं ते विकत घेतलं आणि त्या ठिकाणी 4 वर्ष वयाच्या रोपांची लागवड आज त्या ठिकाणी चालू आहे.
म्हणजे आपल्याला सध्याला ह्या कलियुगामध्ये आपल्याला वेळ नाही आहे जास्तीचा, म्हणजे लहान रोपं लावून आपल्याला जास्त टाईम नाही आहे उत्पादन घेण्यासाठी. तर आपण त्या 4 वर्ष वयाची ती केशर आंब्याची झाडं तिथं लावून या बागेमध्ये पुढच्या वर्षी त्याच्यावरती सुद्धा आपल्याला बहार घ्यायचा आहे.
लागण झाल्यावर ते पाठवा होतील.
त्या हिशोबाने आपली टीम या ठिकाणी आपल्या टीमच्या मार्फत आपण ही लागवड करत आहे. तर मला सांगा आपली साहेब ही झाडांची संख्या किती आहे?
आज माझी पहिली या ठिकाणी मी 2 वर्षापूर्वी 750 झाडांची लागण केली होती आणि आज परत मी दुसरं क्षेत्र विकत घेतल्यामुळे त्या ठिकाणी एक 500 झाडांची मी लागवड करतोय. आज सध्या त्या ठिकाणी लागवड चालू आहे. 4 वर्ष वयाची रोपं आहेत आणि ही जी माझी आहे ही 2 वर्षापूर्वी लागण केलेली झाडं आहेत जुनी.
का काय वाटतंय साहेब, विश्वास बसणार नाही आपल्या शेतकरी वर्गाला की बाबा हे 2 वर्षाचं झाड असेल?
आज मी ह्या ठिकाणी उभा राहिलो तर माझ्या कितीतरी पटीने ते झाड उंच झालेलं आहे. त्याची ग्रोथ चांगल्या प्रकारे झाली आणि ती माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याचं नियोजन केलेलं आहे.
काय वाटतंय साहेब तुम्हाला, मार्गदर्शक गरजेचं आहे का आंबा बागायला, का शेतकरी स्वतः शेती करू शकतो?
अगदी मार्गदर्शकाची गरज आहे. शेतकऱ्याला स्वतःहून ह्या गोष्टीचा अभ्यास नसतो. ज्यांच्याकडे ह्याचं टेक्निक आहे, अभ्यास आहे, त्या गुरुजीची मास्तरची आपल्याला गरज आहे. शेतकरी स्वतः ह्या गोष्टी एकटा करू शकत नाही. ज्या वेळेला त्याला माहिती होईल, तो ट्रेन होईल, त्यावेळेला तो करू शकेल, नाही असं नाही.
तोपर्यंत वेळ निघून जाईल आणि 3-4 वर्षाचा, 5 वर्षाचा काळ आपला वायपट जाईल आणि झाडांची त्याप्रमाणे जी वाढ पाहिजे ती होणार नाहीये. तर आपल्या बागेमध्ये आपण काय केलं, किती टक्के रासायनिक आणि किती टक्के आपण जैविक सेंद्रिय शेती केली?
मी सध्या या ठिकाणी रासायनिकचा बिलकुल वापर केलेलाच नाही आहे. मी जैविक रासायनिक ह्याच्यावरच माझं चाललेलं आहे की शेणखत, गोमूत्र जे स्लरी असती ह्याच्यावरच मी जास्त भर दिलेला आहे.
हम्म. हम्म.
रासायनिक बिलकुल वापरलेलंच नाही सध्या. आणि याला काय जास्त खताची आवश्यकता लागत नाही. लोक भाऊ करतात की याला खूप खतं लागतात, रासायनिक खतं लागतात, पण मी या ठिकाणी गेल्या वर्षी शेणखत टाकलेलं, त्याच्यानंतर मी याला कुठल्याही प्रकारचं खत दिलेलं नाही.
आणि साधारणतः किती दिवसाला आपण कीटकनाशकच्या आणि बुरशीनाशक फवारा घेतो? म्हणजे
मी महिन्यातून साधारणपणे, आता मला वेळ मिळत नाही, महिन्याला 2 वेळा फवारणी घ्यायला पाहिजे नियमानुसार, परंतु मला न वेळ मिळाल्यामुळे मी महिन्यातून एकदा तरी याची कीटकनाशक आणि बुरशीनाशकची फवारणी घेतो.
हा, मग महिन्यातून एकदा कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी घेऊन सुद्धा एवढ्या सुंदर असा क्वालिटीचा बाग तुम्ही आपण जपलेले आहे, ठिकाणी डेव्हलप केलेले आहे. तर खरंच अभिमान आहे की साहेब या 2 वर्षामध्ये अजून पण लोकांना विश्वास बसणार नाही की 2 वर्षामध्ये एवढी सुंदर बाग आपली ही डेव्हलप केली तुम्ही.